नमस्कार, Geet Marathi या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
एकादशीला शेगावी जाईन मी, एकादशीला शेगावी जाईन मी, संत अवलिया डोळ्यानं पाहिन मी, संत अवलिया डोळ्यानं पाहिन मी. एकादशीला शेगावी जाईन मी, संत अवलिया डोळ्यानं पाहिन मी, संत अवलिया डोळ्यानं पाहिन मी. दिंड्या पताका घेऊन हाती, गजाननाच्या जाऊया भेटी. दिंड्या पताका घेऊन हाती, गजाननाच्या जाऊया भेटी. शेगावी मुक्कामी राहीन मी, शेगावी मुक्कामी राहीन मी, संत अवलिया डोळ्यानं पाहिन मी, संत अवलिया डोळ्यानं पाहिन मी. एकादशीला शेगावी जाईन मी, संत अवलिया डोळ्यानं पाहिन मी. हार फुलांचा घेऊन ताजा, गजाननाची करूया पूजा. हार फुलाचा घेऊन ताजा, गजाननाची करूया पूजा. जीवनाची व्यथा हो सांगीन मी, जीवनाची व्यथा हो सांगीन मी, संत अवलिया डोळ्यानं पाहिन मी, संत अवलिया डोळ्यानं पाहिन मी. एकादशीला शेगावी जाईन मी, संत अवलिया डोळ्यानं पाहिन मी. पालखी पुढे नाचतो घोडा, गजाननाचा पाहूया सोहळा. पालखी पुढे नाचतो घोडा, गजाननाचा पाहूया सोहळा. गजानन बाबाचा प्रसाद घेईन मी, गजानन बाबाचा प्रसाद घेईन मी, संत अवलिया डोळ्यानं पाहिन मी, संत अवलिया डोळ्यानं पाहिन मी. एकादशीला शेगावी जाईन मी, संत अवलिया डोळ्यानं पाहिन मी.
एकादशीच्या जागरणाला टाळ मृदुंगाचा गजर झाला. एकादशीच्या जागरणाला टाळ मृदुंगाचा गजर झाला. गजाननाच्या भजने रंगीन मी, गजाननाच्या भजने रंगीन मी, संत अवलिया डोळ्यानं पाहिन मी, संत अवलिया डोळ्यानं पाहिन मी. एकादशीला शेगावी जाईन मी, एकादशीला शेगावी जाईन मी, संत अवलिया डोळ्यानं पाहिन मी, संत अवलिया डोळ्यानं पाहिन मी. अरे विठ्ठला, अरे विठ्ठला, अरे विठ्ठला, अरे विठ्ठला, तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला. तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला. अरे विठ्ठला, अरे विठ्ठला, तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला. तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला. द्रौपदीने दासी जनीचा ऐकुनी तो धावा, संकटात भक्तांना तारसी तू देवा. द्रौपदीने दासी जनीचा ऐकुनी तो धावा, संकटात भक्तांना तारसी तू देवा. पावलास पुंडलिकाला पंढरीत भेटला, पावलास पुंडलिकाला पंढरीत भेटला. तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला. तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला. अरे विठ्ठला, अरे विठ्ठला, तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला. तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला. कुणी म्हण राम तुझला, कुणी घनश्याम, तूच आहे सुप्रभू तूच बल भीम. कुणी म्हण राम तुझला, कुणी घनश्याम, तूच आहे प्रभू, तूच बल भीम. अनुरेणु सकल जीवांच्या हृदयात साठला. अनुरेणु सकल जीवांच्या हृदयात साठला. तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला. तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला. अरे विठ्ठला, अरे विठ्ठला, तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला. तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला. तुझ्या विना झाडाचे पानही हालेना. काय वर्णू देवा तुझा महिमा कळेना. तुझ्या विना झाडाचे पानही हालेना. काय वर्णू देवा तुझा महिमा कळेना. संत एकनाथ, संत एकनाथा, मनी हर्ष वाटला. संत एकनाथा, मनी हर्ष वाटला. तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला. तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला. अरे विठ्ठला, अरे विठ्ठला, अरे विठ्ठला, अरे विठ्ठला, तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला. तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला. तुळशी वृंदावन पाटावर बसे राम. तुळशी वृंदावन पाटावर बसे राम. चौरंगावर बसे सत्यनारायण. चौरंगावर बसे सत्यनारायण. तुळशी गलावे कुंकू, राम लावे बुक्का. तुळशी गलावे कुंकू, राम लावे बुक्का. अष्टगंध लावे सत्यनारायण. अष्टगंध लावे सत्यनारायण. तुळशी वृंदावन पाठावर बसे राम. तुळशी वृंदावन पाटावर बसे राम. चौरंगावर बसे सत्यनारायण. चौरंगावर बसे सत्यनारायण.
तुळशी गणेशे साडी राम नेसे सेला, तुळशी गणेशे साडी राम नेसे सेला, पीतांबर नेसे सत्यनारायण, पीतांबर नेसे सत्यनारायण. तुळशी वृंदावन पाटावर बसे राम, चौरंगावर बसे सत्यनारायण, चौरंगावर बसे सत्यनारायण. तुळशी गलावे दिवा राम लावे फुलवा, तुळशी गलावे दिवा राम लावे फुलवा, जोडवात लावे सत्यनारायण, जोडवात लावे सत्यनारायण. तुळशी वृंदावन पाटावर बसे राम, चौरंगावर बसे सत्यनारायण, चौरंगावर बसे सत्यनारायण. तुळशी गवाटे साखर राम वाटे पेढा, तुळशी गवाटे साखर राम वाटे पेढा, खडी साखर वाटे सत्यनारायण, खडी साखर वाटे सत्यनारायण. तुळशी वृंदावन पाटावर बसे राम, चौरंगावर बसे सत्यनारायण, चौरंगावर बसे सत्यनारायण. सुगंध फुलाचा सुवास येतो मला ग, सुगंध फुलाचा सुवास येतो मला ग, हरीच भजन कुठं आहे पाहू चला ग, हरीच भजन कुठं आहे पाहू चला ग. सुगंध फुलाचा सुवास येतो मला ग, हरीच भजन कुठं आहे पाहू चला ग, हरीच भजन कुठं आहे पाहू चला ग. कोणाच्या घरी चांदी सोनं से गावात गजानन, कोणाच्या घरी चांदी सोनं से गावात गजानन, चांदी सोन्याचं मला नाही घेणं देणं ग, चांदी सोन्याचं मला नाही घेणं देणं ग, हरीच भजन कुठं आहे पाहू चला ग. सुगंध फुलाचा सुवास येतो मला ग, सुगंध फुलाचा सुवास येतो मला ग, हरीच भजन कुठं आहे पाहू चला ग. कोणाच्या घरी लेकी सुना, कोणाच्या घरी मृदंग वीणा, कोणाच्या घरी लेकी सुना, कोणाच्या घरी मृदंग वीणा, लेकी सुनाच मला नाही घेणं देणं ग, लेकी सुनाच मला नाही घेणं देणं ग, हरीच भजन कुठं आहे पाहू चला ग. सुगंध फुलाचा सुवास येतो मला ग, सुगंध फुलाचा सुवास येतो मला ग. हरीच भजन कुठं आहे पाहू चला ग, हरीच भजन कुठं आहे पाहू चला ग. कोणाच्या घरी मुलं बाळ, कोणाच्या घरी ढोल टाळ, कोणाच्या घरी मुलं बाळ, कोणाच्या घरी ढोल टाळ. मुला बाळाच मला नाही घेणं देणं ग, मुला बाळाच मला नाही घेणं देणं ग. हरीच भजन कुठं आहे पाहू चला ग, हरीच भजन कुठं आहे पाहू चला ग. सुगंध फुलाचा सुवास येतो मला ग, हरीच भजन कुठं आहे पाहू चला ग, हरीच भजन कुठं आहे पाहू चला.